नमस्कार, Anandi's Fun चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे माझी आनंदी आणि हिच्यासाठी मी 15 मिनिटात बनणारा असा zatpatnashta तयार करणार आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर मी त्यात टाकणार आहे अर्धा वाटी रवा. रवा हा बारीकच असावा, जास्त जाडसर घ्यायचा नाही आहे. रवा ॲड केल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत अर्धा वाटी पोहे. पोहे हे आपले जे कांदा पोहे असतात तेच घ्यायचे. ते ॲड केल्यानंतर त्यात एक चमचा आपण दही टाकणार आहोत. दही टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र छान असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यात ॲड करणार आहे मी अर्धा चमचा मीठ. मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा मी चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे. मिश्रण एकत्र होईपर्यंत तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सर्व मिश्रण मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित भिजेल. तुम्ही बघू शकता 10 मिनटं झाल्यानंतर हे मिश्रण खूप छान असं भिजलेलं आहे. मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते बारीक करून घेणार आहे, म्हणजे आपली छान अशी पेस्ट तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामधून काढल्यानंतरही खूप छान अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यात मी टाकणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. सर्वप्रथम मी यात ॲड करणार आहे एक बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर मी यात टाकत आहे अर्धा टोमॅटो. त्यानंतर मी यात ॲड करणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी थोडीशी जास्तच टाकली, कारण मी आधी पण सांगितले आनंदीला कोथिंबीर खूप आवडते. आणि तुम्ही बघू शकता ही छान असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता याचे छान मी असे धिरडे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम गॅसवरती तवा ठेवला आणि तो गरम करून घेतला आहे. चमच्याच्या साहाय्याने मी थोडंसं बॅटर त्यावर टाकून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती छान असं ते धिरडं तयार झालं आहे आणि त्याला खूप छान अशी जाळी पडलेली आहे. त्यावरती मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर याला 1 मिनटं असं छान भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता धिरडं खूप छान असं तयार झालेलं आहे. आणि एका उलटण्याच्या साहाय्याने आपण त्याला पलटून घेणार आहोत आणि ते थोडंसंही खाली चिकटलेलं नाही, तुम्ही बघू शकता. धिरडं पलटल्यानंतर त्याला दुसऱ्या साईडनेही छान असं भाजून घ्यायचं आहे. च्या नाश्त्यासाठी ही recipe खूप झटपट तयार होते. प्रकारे मी सर्व धिरडे तयार करून घेतलेले आहे आणि एका डिशमध्ये मी काढून घेतले आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे ते धिरडे तयार झालेले आहे आणि त्याला खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे. ही recipe तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.